C MARATHI, चर्चाही होणारच.
आषाढी एकादशी निमित्त आज मांजरीच्या केपी मगेन्नावर इंग्रजी माध्यमिक शाळेत दिंडीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी शाळा परिसरात एकच आनंद उत्सव साजरा केला. यावेळी विद्यार्थी वारकरी बनून दिंडीत सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत तर विठुरायाच्या नावानं स्मरण करत आषाढी एकादशी साजरी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठलाच्या रुक्मिणीची वेशभूषा करत पालकांचं लक्ष वेधून घेतलं, तर वासुदेव वारकरी वेशभूषांचा पेहराव यावेळी विद्यार्थ्यांनी केला होता. शाळेचे अध्यक्ष शीतलकुमार मगेन्नावार या कार्यक्रमाच्या अध्यक्ष अध्यक्षस्थानी होते. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिक्षिका अलका कदम विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या, धार्मिक गोष्टीमुळे मानवा मानवात सलोख्याचं प्रेमाचे संबंध निर्माण होऊन संपूर्ण जग सुखी व्हावं, समाधानी व्हावं यासाठी एका उदात्त ध्येयाच्या दिशेनं टाकलेलं पाऊल म्हणजे वारी. भगवद्गीत भगवत भक्तीचा नुसता आविष्कार नसून भक्ती प्रेमाची अनुभूती परब्रह्माला डोळ्यांनी पाहत विवेकाच्या दिशेनं होणारी उत्तम वाटचाल असल्याचं सांगितलं. यावेळी मुख्याध्यापिका नजमा नेजकर यांनी मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थी शिक्षक फुगडी भक्तिगीतात तल्लीन होऊन फेर धरला. यावेळी रेखा पाटील, शिवलेला कोकणे, संजीवनी मायानवर, अमृता कांबळे, मयुरी घाटगे, सोनाली पिपळे, राजश्री पाटील यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळेहून राजू कोळी.
जय जय राम कृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम असं म्हणत प्रत्येकाच्या नादकोशात एक वेगळ्या लयबद्ध रीतीने प्रत्येक ठिकाणी ती दिंडी चालत चालत सगळ्या दिंडींना सामील करत आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे आज रात्री बारापर्यंत ती दिंडी पंढरपुरात पोहोचते. त्याच्या पाठीमागे काय की एक सामूहिक नामजप त्या याच्यातून होतो की प्रत्येक ठिकाणी त्या वारकऱ्याच्या दिंडी ज्या ज्या ठिकाणी थांबते तिथे एक एक भाविक काय की आपले जेवण वगैरे देतात, भक्तीनं कोण प्रसाद असं सगळं देते. त्याच्यात काय एकमेकांना हेल्प करण्याचं त्यांचं हे म्हणायचं की मित्रांनी एकमेकाला मदत करायची. परत आरोग्य पथक त्या दिंडीमध्ये सामील असते की वृद्ध माणसं असते ज्यांनी अशी दिंडीची हे केलेली की लहानपणापासून एकेकांनी त्या याच्यात म्हातारी होईपर्यंत सामील झाले. त्यामुळे त्यांच्या आरोग्याला जर दिंडीमध्ये वातावरण बदलण्यावर जर काय प्रॉब्लेम झाला तर त्यांची सेवा तिथं व्यवस्थित व्हावी त्याच्यासाठी आरोग्य पथक देखील त्या ठिकाणी त्यांच्या दिंडीतून सामील झालेलं असते. की एकंदरीत हा की विठ्ठलाला आणि रुक्मिणीला भेटण्याचा हा एक ध्यास की प्रत्येकांच्या नामघोषात जय हरी विठ्ठल, श्री राधे कृष्ण, ज्ञानोबा माऊली तुकाराम, एकनाथ महाराज, संत तुकाराम हे असे काही वेगवेगळे संत आहेत की त्यांनी जे जगाच्या कल्याणासाठी चांगलं सांगण्यासाठी त्यांनी हे घेतलं की बाबा ज्ञानेश्वरी का वाचावी, भागवत का वाचावं, तर त्याच्यात काय की आपल्या युगांची माहिती व्हावी. द्वापार युग, सतयुग, परत आपले काय त्रेतायुग आणि आताचं जे सुरू असलेलं कलियुग. तर ह्या कलियुगामध्ये या जास्त प्रमाणात आपण वारकरी किंवा नाम जप करण्याचा हेतू काय की प्रत्येक वेळेला आपल्याला सृष्टीचं चांगलं काहीतरी संहार करण्यासाठी एक विष्णूचा अवतार येतो. प्रत्येक युगात त्याने आपला युग घेतलेलाच आहे अवतार. तर प्रत्येक युगात येऊन ह्या कलियुगात बी त्या दिंडीद्वारे आणि प्रत्येक संतांच्या माहितीद्वारे सांगून काय की आपण नाम जप केल्यामुळं येणार जे म्हणजे सध्या सुरू जे असलेलं कलियुग आहे की त्याची आयुष्य मर्यादा कमी व्हावी, जेणेकरून काय की शिक्षणाबरोबर नाम जप करावं. आपला देश सांस्कृतिक देश म्हणून ओळखता ओळखलेला आहे की त्याची जपणूक व्हावी, आपल्या संस्कृतीची जपणूक व्हावी. त्याच्यासाठी काय की आपण अभ्यासाबरोबर भगवान भगवंताचं चिंतन पण करावं, जेणेकरून काय चांगले विचार आपल्या मनात यावे. अभ्यास करण्यासाठी पण मनाची एकाग्रता लागते, तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे की आपण जप करायला पाहिजे. हा हा जप जो तो आहे तो आपल्याला काय मनाची एकाग्रता म्हणजे एकंदरीत मेंदूची एकाग्रता करून देतोय. त्याच्यासाठी काय की आपण नेहमी जप करावा. त्यामुळे मी काय मी माझ्या नर्सरी पासून L K G युकेजी प्री प्रायमरी जे काय की त्यांना मी आता ह्या एका महिन्याभरात जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम असे की जय श्रीराम हे कणी मंत्र जप मी शिकवलेले. वरच्या वर्गाने पण त्याचा अवलंब करावा, जेणेकरून काय फार जर जप झाल्यानंतर एक किमान अकरा वेळा तर का असेना भगवानाचं चिंतन करावं, जेणेकरून काय की आपण ईश्वराच्या जास्तीत जास्त जवळ जाऊ शकतो.